राज्य सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरली. ही बंद करण्याचा विरोधकांचा प्रयत्न अगदी पहिल्या दिवसापासून आहे. महिलांच्या खात्यात महिन्याला 1,500 रुपये देऊन महायुती सरकारनं आपलं आश्वासन खरं करून दाखवलं. महिलांनीही या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहे, परंतु लाडक्या बहिणीच्या विरोधात असलेल्या काँग्रेसला हे पचनी पडताना दिसत नाही. म्हणूनच अगदी योजना बंद पाडण्याच्या वक्तव्यापासून ते कोर्टात योजनेला आव्हान देण्यापर्यंत प्रत्येक प्रयत्न काँग्रेसने केला. काँग्रेसच्या सुनील केदार यांच्या कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार हे लाडकी बहीण योजना बंद करायला पुन्हा एकदा कोर्टात गेले. राज्य सरकारचा निर्णय असंवैधानिक, मनमानी आणि तर्कहीन आहे असा आरोप याचिकाकर्त्यांनी केलाय. त्यामुळे सरकारच्या या योजना म्हणजे फसवेगिरी असं वडपल्लीवार यांनी दाखल केलेल्या याचिकेत सांगण्यात आलंय. या यादी सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आली तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू अशी धमकीही दिली होती. यावरून काँग्रेसची भूमिका स्पष्ट होते. एकीकडे निवडणुकीच्या तोंडावर जनतेला आश्वासन द्यायची आणि दुसरीकडे महिलांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ काढून घेण्याची भाषा करायची, ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आली. राज्यातील बहिणीचे सुख यांना पाहवत नसल्याने ही योजना बंद करायला काँग्रेस जंगजंग पछाडत आहे. पण येणाऱ्या निवडणुकीत राज्यातील जनतेला काँग्रेस आणि महायुती आपली जागा दाखवून राहील हे नक्की. तुम्हाला या सगळ्या मुद्द्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.